नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ग्रामसेवक प्रश्नपत्रिका विश्लेषण भाग चार बघणार आहोत. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S pattern E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाइडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. तर आजच्या प्रश्नपत्रिकेतील पहिला प्रश्न आहे, खालील कोणते शहर वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, वाईन कॅपिटल ऑफ इंडिया नाशिकला म्हटले जाते, कारण की तिथे द्राक्षे खूप पिकले जातात, त्यामुळे तिथे दारू खूप बनते, त्यामुळे त्याला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणले जाते. आता इतरही ऑप्शन आपण बघूयात. बंगलोरला काय म्हणतात? गार्डन सिटी ऑफ इंडिया म्हणतात, गार्डन सिटी. त्यानंतर म्हैसूरला काय म्हणतात? म्हैसूरला म्हणतात चंदनाचे शहर. अशा प्रकारे आपण इतरही ऑप्शनचे विश्लेषण केले आहे. तर बघूयात पुढील प्रश्न. मित्रांनो, पुढील प्रश्न, श्रीकांत किदंबी हा लोकप्रिय खेळाडू डॅश खेळाशी संबंधित आहे. तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
तर तो बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. आता आपण इतरही खेळाचे काही खेळाडू बघूयात. क्रिकेटचे कोणते आहेत खेळाडू? Sunil Gavaskar, Sachin Tendulkar, Rahul Dravid, V V S Laxman, Virendra Sehwag इत्यादी खेळाडू हे क्रिकेटमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यानंतर टेनिसचे आपण बघूयात. आपली सायना नेहवाल, त्यानंतर लिएंडर पेस, नोवाक जोकोविच, नदाल आणि रॉजर फेडरर इत्यादी टेनिसमध्ये प्रसिद्ध खेळाडू आहेत. हॉकीचे आपण बघूयात. धनराज पिल्ले आणि सरदार सिंग असे काही खेळाडू हॉकीत आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, जानेवारी ते डिसेंबर कॅलेंडरमध्ये खालीलपैकी कोणती तारीख शेवटची आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, योगाचा आंतरराष्ट्रीय दिवस हा एकतीस डिसेंबरला असतो, त्यामुळे ही तारीख शेवटची असेल. इतरही ऑप्शन बघूयात. मराठी भाषा दिवस केव्हा असतो? तर मराठी भाषा दिवस हे हा सत्तावीस फेब्रुवारीला असतो. त्या दिवशी कोणाची जयंती असते? तर त्या दिवशी कविवर्य कुसुमाग्रजांची जयंती असते. त्यानंतर आंबेडकर जयंती तुम्हाला माहीतच असेल केव्हा असते, चौदा एप्रिल, हे सर्वांनाच माहीत असेल. त्यानंतर महाराष्ट्र दिवस हा एक मेला असतो. त्यासोबत कोणता दिवस असतो हे आपण कमेंटमध्ये सांगावे. भारतमाला परियोजनाचा संबंध पुढीलपैकी कोणाशी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ही भारतमाला परियोजना ही कशा संबंधित होती? तर ती रोड आणि महामार्ग प्रकल्प यांना जोडण्याचे संबंधित होती. भारतात वस्तू आणि सेवा कर जी एस टी ची अंमलबजावणी पुढीलपैकी कोणत्या महिन्यात केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जुलै दोन हजार सतराला जी एस टीची अंमलबजावणी झालेली होती. पुढील प्रश्न, भारताच्या समुद्री बंदराचे आधुनिकीकरण करण्यासाठी भारत सरकारचा पुढील कोणता कार्यक्रम आहे? मित्रांनो, जसं रस्ते जोडणीसाठी भारतमाला प्रकल्प, तसंच तसेच सागरी बंदराची जोडणी करण्यासाठी आपण सागरमाला ही परियोजना आणलेली आहे. त्यानंतर इतरही आपण योजना बघूयात. मुद्रा योजना ही स्मॉल बिझनेस सुरू करण्यासाठी लॉन्च केलेली योजना आहे. त्यानंतर भारतनेट येथे ग्रामपंचायतीमध्ये विविध ग्रामपंचायत भारतातील विविध ग्रामपंचायतीमध्ये इंटरनेट जोडणी करण्यात यावी या परियोजनेमध्ये सांगितले जाते आणि ही योजना दोन हजार पंधराला लॉन्च करण्यात आली होती. मित्रांनो, मुद्रा हा शॉर्ट फॉर्म आहे, त्याचा मला लॉंग फॉर्म तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं की मुद्राचा लॉंग फॉर्म काय आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणते ठिकाण मुंबईच्या सर्वात जवळ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईच्या सर्वात जवळ पुणे आहे, फक्त एकशे पन्नास किलोमीटर. नाशिक हे एकशे सत्तर किलोमीटर आहे, रत्नागिरी तीनशे पंचेचाळीस किलोमीटर आहे, महाबळेश्वर हे दोनशे साठ किलोमीटर आहे. तर सर्वात जवळ हे पुणे शहर पडते मुंबईस. त्यानंतर पुढील प्रश्न, पुढीलपैकी काय महाराष्ट्रात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तोरणमाळ हे शिखर महाराष्ट्रात आहे. आता आपण इतरही ऑप्शन बघूयात. गुलबर्गा हे कर्नाटकात आहे, त्यानंतर गोलकोंडा हे तेलंगणा हैदराबाद येथे आहे. गोलकोंड्याला प्रसिद्ध किल्ला आहे. त्यानंतर मुर्मुगाव हे गोव्याचे प्रसिद्ध बंदर आहे, ते गोव्यात आहे. पुण्यात आर्य महिला समाज कोणी स्थापन केला? तर विद्यार्थी मित्रांनो, पुण्यात आर्य महिला समाज पंडिता रमाबाई यांनी स्थापन केला. आणि ते तो केव्हा स्थापन केला? अठराशे ब्याऐंशी या साली आर्य महिला समाजाची स्थापना झाली होती. आता आपण इतरही ऑप्शन बघूयात. तर सावित्रीबाई फुले या कशासाठी प्रसिद्ध आहेत? तर त्या महाराष्ट्रातील पहिल्या मुख्याध्यापिका आहेत. तर आनंदीबाई जोशी ह्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. त्यानंतर धोंडो केशव कर्वे यांचे तर कार्य सर्वांनाच माहीत असेल, कारण की हे प्रसिद्ध समाजसुधारक आहेत. यांनी विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण यासाठी खूप कार्य केलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या राज्यात भारतातील प्रथम सायबर विद्यापीठाची स्थापना होत आहे, म्हणजे झाली आहे? कारण की ही प्रश्नपत्रिका आपली दोन हजार एकोणावीसची आहे आणि त्यावेळेस सायबर विद्यापीठाची स्थापना भारतात झाली होती. तर कोणत्या राज्यात झाली होती ते आपण बघूयात. तर सर्वप्रथम महाराष्ट्र या राज्यात सायबर विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. अशाच विविध माहितीसाठी, प्रश्नपत्रिका विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.